आणि भा शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि शेती व्यवसाय हा भारताचा कणा आहे. या अगोदर म्हणलेलं आहे, आता पण म्हणतो आणि हे आहे, कारण ऐंशी टक्के हा ग्रामीण भागात शेती व्यवसाय चालतो.
हं, हं, हं.
बाकीचे व्यवसाय असेल आणि इतर काय असेल, परंतु आपला आज रोजी ग्रामीण भागातला जो शेतकरी आहे तो सर्वप्रथम सुखी झाला पाहिजे.
हं, हं.
आजची वाढती महागाई, शेती मिळालेला मालाला मिळणारा मार्केटचा भाव, काही जंगली पशूंचा त्रास, सरकारचे चुकीचे धोरणं, या सर्व आणि व्यापाऱ्याचे काही जे काही चाललेले इथे शेतकऱ्यांची लूट, या सर्व गोष्टींनी ग्रामीण भागातला माझा शेतकरी वेढलेला आहे, व्यापलेला आहे.
हं, हं. हं, हं.
बँकेचे कर्ज त्यांच्या अंगावर डोंगर झाले डोक्यावर.
हं.
एक लाख असेल तर दहा लाखपर्यंत त्याची वाढ झालेली आहे.
हं, हं.
मागच्या सरकारनी आणि याही सरकारनी म्हणले की आम्ही तुमचं कर्ज माफ करतो, एकही रुपयाचं कुठलंही यांनी कर्ज माफ केलं नाही. त्यामुळे शेतकरी आत्महत्या करतायत आणि बँकेमध्ये सेटलमेंट करायची त्यांच्यावर वेळ आलेली आहे. सेटलमेंटचा अर्थ काय होतो की बँकेचे कर्ज बुडवणे. बँकेचे जर कर्ज बुडवले असं जर ते नोंद करत असतील तर येणाऱ्या काळामध्ये या शेतकरी बांधवांना कुठल्याही पद्धतीचं कोणी लोन द्यायला तयार नाही. म्हणजे एकंदरीत आणखीही अडचणीत हा शेतकरी पडला आहे, वाढला आहे.
हं, हं.
याला कारणीभूत इथले सत्ताधारी, इथले प्रशासन, इथली सगळी ही व्यवस्था याला मोडीत काढण्यासाठी आम्ही हा बुलंद भारत पक्ष याच्या माध्यमातून या शेतकऱ्यांचे प्रश्न, युवकांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, शहरातले ग्रामीण भागातले प्रश्न बुलंद करणार आहोत आणि ते त्याला सोडून आम्ही या जनतेला न्याय मिळवून देणार आहोत. जसं आपण म्हणला की युवकांचे प्रश्न आणि ग्रामीण भागाचे, हे युवकही याच्यामध्ये प्रवाहात आला पाहिजे, तो आपल्या हाताला कामधंदा मिळून पुढे गेला पाहिजे, हेही मी याच्यामधून सांगू शकतो.
वाह! वाह! फार छान. सर, अ, जसंच की आपण म्हणालात, ऑलरेडी आपण सांगितलेलंच आहे, तरीही माझा एक प्रश्न आहे, कुतूहलाने विचारते मी, की ग्रामीण व शहरी भागाविषयी म्हणजेच की दोन्हीचं विश्लेषण पूर्वीच आपण खूप सुंदररित्या दिलेलं आहे, तरीही ग्रामीण व शहरी भागाविषयी आपल्याला म्हणजे या संदर्भातचं काय धोरण असणार आहे दोन्ही?
बरोबर आहे मॅडम, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे आपण की <clears throat> यापूर्वी एक प्रश्न आपल्याला सांगतो.
हं, हं.
आरोग्याविषयी आपण बघत आहोत की आपण सिव्हिल हॉस्पिटलला जर गेलं तर तिथं जी काही वेळेला स सोय होत नाही. दुसरी गोष्ट अस्वच्छता, यामुळे तिथं पेशंटला दुरुस्त होण्याऐवजी ते जास्तच बिघडत आहेत.
हं, हं. हं, हं.
अशी परिस्थिती बघत आहोत आपल्या नांदेड शहरातील जे काही सरकारी दवाखाना आहे तिथं कुठल्याही पद्धतीवर जिथल्या प्रशासनाचं किंवा सत्ताधाऱ्याचं नियंत्रण नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
म्हणून आपण कालपूर्वी एक घटना बघितली की कितीतरी आपले जे काही रुग्ण आहेत ते मृत्यू पावलेले आहेत, अशी आपण निदर्शनात आलेले आहे.
हं, हं. हं, हं, हं.
त्याचबरोबर दुसरी गोष्ट की स्वच्छता नाही, ती स्वच्छता तिथं पाहिजे, वेळेला त्यांचा उपचार पण झाला पाहिजे, ही ही उणीव आहे.
हं, हं, हं. हो.
दुसरी गोष्ट, प्रायव्हेटमध्ये जर गेलं तर तिथं आपण बघतो की सर्वच महिलांना सिजर करायची गरज असते काय?
हं, हं.
यापूर्वीही महिला डिलिव्हरी होत होत्या, त्यावेळेस असे हे सिजर नव्हते, मग त्यावेळेस काय असे होत होतं काय?
हं, हं. हं, हं.
आता जर समजा ग्रामीण भागातली किंवा शहरातली एखादं जर दवाखान्यात गेले तर त्या प्रत्येकच महिलेचं हे जवळपास नव्वद टक्के महिलेचं हे सिजर करायले, म्हणजे हे एक प्रकारचं आपल्या माता भगिनीला त्रासही देत आहेत आणि दुसरी गोष्ट अनावश्यक खर्च त्यांच्या माथी लावून त्यांना लुटण्याचंही काम अशाही पद्धतीत आपल्या या शहरामध्ये काही जे काही दवाखाने आहेत त्यांच्या माध्यमातून निदर्शनात आलेलं आहे.
अगदी बरोबर. अच्छा.
ह्याच्यावरही आपल्याला अंकुश आणायचा आहे आणि सरकारी हॉस्पिटलमध्येही स्वच्छता आणि लोकांच्या रुग्णांची काळजी त्यांच्या माध्यमातून योग्य झाली पाहिजे, हे हे आपलं म्हणणं आहे.
हं.
त्याचबरोबर तुम्ही आता प्रश्न केला की <clears throat> आपण म्हणलात की आपले ग्रामीण आणि शहरी भागाविषयी काय विचार आहेत, काय धोरण आहेत.
हं, हं. हं, हं.
मॅडम, हे मला दिसते आहे की ग्रामीण भाग हा शेतीवर अवलंबून आहे आणि शहरी भाग हा व्यवसायावर अवलंबून आहे. आपल्याला ग्रामीण भागातल्या जे काही शेती व्यवसाय आहे त्या शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन देऊन त्यांच्यासाठी नदी नाल्यांवर बंधारे करून किंवा त्यांच्यासाठी पाणलोट क्षेत्र वाढवून त्यांच्यासाठी ज्या काही शासकीय विविध योजनांचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचून अशा विविध मार्गाने आपल्या शेतकरी बांधवांना आणि ग्रामीण भागातल्या रोजगार असतील, युवक असतील यांना प्रोत्साहन देणे हेही आपला उद्देश आहे. त्याचबरोबर शहरीकरणामध्ये जो काही झपाट्यानं वाढ होत आहे तर ते होणारच आहे, परंतु याच्यामध्ये आपल्याला त्या वाढ होणाऱ्या जे काही युवक युवती आहेत त्यांना राहण्याची सुव्यवस्था ही करून दिली पाहिजे, रस्त्याची व्यवस्था झाली पाहिजे. इथल्या ज्या काही गरजा आता आता मी तिकडे रामनगरमध्ये गेलो होतो, नांदेड शहरामध्ये एक प्रशासकीय एक चाळ आहे ती सरकारने दिलेली, परंतु त्यांना घर दिलेलं आहे पण तिथं रस्ता नाही, तिथं स्वच्छता नाही, तिथं पाण्याची व्यवस्था नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं.
अशा अनेक गोष्टी या आपण शहरात बघत आहोत.
अच्छा. हं, हं, हं.
शहरीकरण वाढते पण तिथं त्यांची व्यवस्था होत नाही. ही व्यवस्था ही आपल्याला येणाऱ्या काळात करून द्यायची आहे.
हं, हं. हं, हं.
एवढंच नाही तर आपण बघत आहोत की शहरामध्ये अनेक युवक शिकलेत परंतु त्यांच्या हाताला काम मिळवून देण्यासाठी हा आपला अजेंडा असेल.
हं, हं.
गल्लीबोळातले विकास झाला पाहिजे आणि शेवटच्या घटकाचा विकास झाला पाहिजे, हेही आपलं धोरण या विधानसभा निवडणुकीमध्ये आपण मांडत आहोत की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हे हे जनतेचे सर्व काम करून द्यायचे आणि खऱ्या अर्थानं जे काय आहे ते विकास काय असतो तो दाखवून द्यायचा आहे. इथे कागदावरचा विकास आणि बोलण्याचाच विकास या सत्ताधारी फडणवीस सरकार असेल, त्याचबरोबर किंवा आपले हे तिहेरी जे सरकार एकमेकांनी मिळून केलेत हे फक्त आपल्या हितासाठी केलेले आहेत.
हं. हं, हं.
जे काही काँग्रेस किंवा राष्ट्रवादी किंवा उद्धव ठाकरे यांनी मिळून मिळून जे काही सत्ता स्थापन केलेली आहे, या दोन्हीलाही मोडीत काढून हा बुलंद भारत पक्षाचा बुलंद आवाज महाराष्ट्रात गडगडाडून या जनतेच्या न्यायहक्कासाठी आपला हा लढा कायम असणार आहे मॅडम.
अतिशय सुंदर सर. आपण जसंच की आपण बघितलं आता थोडक्यामध्येच, पण सरांनी इतके सुंदर आपले विचार मांडलेले आहेत. तर सर, आपण आपल्या माझ्या प्रश्नांचे इतके सुंदर उत्तर दिल्याबद्दल मी मनपूर्वक आमच्या ग्लोबल सोशल मीडियातर्फे आपले खूप खूप धन्यवाद देते. आणि जाता जाता आपण आपल्या मतदारसंघांना आणि मतदारांना काय आव्हान करू इच्छितात?
अतिशय महत्व महत्त्वाचा प्रश्न विचारला जात होता. मी जाता जाता माझ्या मतदार बंधू आणि भगिनींनो, मी गजानन धुमाळ सध्या चालू असलेल्या निवडणुकीमध्ये बुलंद भारत या पक्षाकडून उभा आहे. माझी निशाणी आहे ऊस घेतलेले शेतकरी. या ऊस घेतलेल्या शेतकऱ्यालाच मतदान करा आणि बुलंद भारत पक्षाचा बुलंद आवाज आपल्या मतदानरूपी आशीर्वादातून मला द्या. कारण उद्या ही वीस तारखेला मतदान आहे आणि त्या वीस तारखेला आपला मतदानरूपी आशीर्वाद देऊन.